नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत झटपट होणारा नाश्ता रेसिपी. आता तुम्ही म्हणत असाल झटपट आणि इन्स्टंट होणारा नाश्ता रेसिपी असा कोणता, तर ते आहे रव्याचे मेदूवडे. तर इथे आपण रव्याचे मेदूवडे कसे बनवायचे ते आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर मग सुरू करूया. तर मी येथे एक पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये आलं आणि लसूण असे बारीक कट करून घेतलेलं आहे आणि ते त्या तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, त्या बारीक कट करून आपल्याला त्या तेलामध्ये एक मिनिटासाठी भाजून घ्यायच्या. परत त्यात आपल्याला तीन वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. जर तुमचा रवा एक वाटी असेल तर आपल्याला येथे तीन वाटी पाणी घ्यायचं आहे. हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. त्यानंतर मी येथे थोडं तिखटपणासाठी मी चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. तर तुम्हाला तिखट नको असेल तर तुम्ही इथे स्किप करू शकता. त्यानंतर मी येथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि आता आपल्या पाण्याला पण उकळी आलेली आहे. तर आपण थोडा थोडा करून तो रवा आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा की रवा टाकताना रव्याची गाठ होता कामा नये. व्यवस्थित आपल्याला हा रवा त्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जसं आपण रव्याचा उपमा बनवतो तसं हे पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की आपलं पीठ येथे घट्टसर होत आलेलं आहे. आता आपण याला झाकून एक पाच मिनिटासाठी वाफ येऊ द्यायचे, म्हणजे जिथे रवा आपला वाफेवर फुलून जाईल. हे वडे खाण्यासाठी अगदी खूप छान लागतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात आणि कमी वेळामध्ये होतात. तर इथे रवा आपला फुललेला आहे. आता त्याच्यामध्ये मी बारीक कट केलेली आणखी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता आपल्याला येथे एक ते दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. म्हणजे रवा मिक्स करताना तो आपल्या पॅनला किंवा आपल्या हाताला डसणार नाही आणि व्यवस्थित असा म म्हणजे कणकीसारखा मळून घेतला जाईल. त्याचे वडे करताना आपल्याला हाताला चिकटणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता की मी आता इथे त्या रव्याचे वडे बनवून घेत आहे. जर हाताला चिकटत असेल तर तुम्ही पाण्याचा हात लावून सुद्धा हे वडे बनवून घेऊ शकता. तेल लावून थोडं हे पीठ मळून घेतलं ना तर हे वडे खूप अगदी आपले हॉटेलमध्ये मिळतात तसे होतात. आता इथे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं येथे कडकडीत गरम असायला हवं. त्यानंतर आपल्याला हे वडे टाकून घ्यायचे आहे तेलामध्ये.
त्या त्यानंतर आपल्याला हे वडे मीडियम टू लो गॅसवर भाजून घ्यायचे आहे. जास्त जर गॅस तुम्ही हाय ठेवला तर हे ते वडे आपले फक्त वरूनच भाजले जातील, आत आतपर्यंत भाजले जाणार नाही आणि ते त्याचा कुरकुरीतपणासुद्धा कमी होईल. त्यामुळे आपल्याला लो टू मीडियम गॅसवरच हे वडे भाजून घ्यायचे आहेत. आता आपले वडे भाजताय तोपर्यंत आपण येथे चटणी करून घेऊ. तर मी येथे आलं लसूण घेतलेलं आहे, त्यानंतर ओलं खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, फुटाणे डाळ घेतलेली आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे, चवीप्रमाणे मीठ टाकलेले आहे आणि दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता आपल्याला हे पाणी घालून बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि आता पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मोहरी टाकायची आहे त्याच्यामध्ये. आपल्याला अर्धा चमचा आपल्याला मोहरी टाकायची आहे. त्यानंतर मोहरी व्यवस्थित तडतडली की आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पाच ते सहा पाने टाकून घ्यायची आहे. आता इथे आपला चटणीसाठी लागणारा तडका तयार झालेला आहे. ते आपण त्या चटणीची म्हणजे खोबऱ्या आले लसणाची जी पेस्ट केली होती त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता इथे माझा पहिला बॅच वड्यांचा भाजून झालेला आहे. आता मी दुसरे वडे बनवून या तेलामध्ये टाकलेले आहेत. तर आता आपल्याला आलटून पलटून असे वडे लो टू मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. ही रेसिपी करताना जास्त असंही साहित्यही लागत नाही आणि जास्त असं भांडीसुद्धा निघत नाहीत. आपल्या कमी वेळेमध्ये कमी साहित्यात ही रेसिपी बनवून जाते. तर आता आपले इथे वडे पूर्णपणे भाजून तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. तर तुम्ही बघू शकता की आपले इथे वडे तयार झालेले आहेत. हे वडे खूप क्रिस्पी होतात आणि खायलाही खूप छान लागतात हे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे वडे देखील आपले उडदाच्या डाळीसारखे होतात, बाहेरून कुरकुरीत आणि आतून स्पॉन्जी असे. तर तुम्ही बघू शकता इथे.